नमस्कार. सरळ सरळ भाग 36 मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आपला आजचा विषय महाराष्ट्रात घटस्फोटांचा स्फोट असा आहे. रिश्तों में अब वो बात नहीं जो पहले हुआ करती थी. रिश्ते में अब वो बात नहीं जो पहले हुआ करती थी. अब जरा सी ठोकर पर भी जुदाई की बात होती है. अब जरा सी ठोकर पर भी जुदाई की बात होती है. नमस्कार. संपूर्ण देशभरात घटस्फोटाचे प्रमाण वाढत असल्याच्या बातम्या आपल्याला ऐकायला मिळतात. घटस्फोट म्हणजे पती पत्नीचे वैवाहिक संबंधाचा विच्छेद होणे. सद्यस्थितीमध्ये घटस्फोट हा सामाजिक बदलाचा द्योतक असल्याचे सांगितले जाते. वास्तविक घटस्फोट का वाढले, त्याची कारणं काय आणि किती वाढलेत याबाबतचं जर आपण चिंतन केलं तर एक नुकताच प्रकाशित झालेल्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रात घटस्फोटाचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे महाराष्ट्रात घटस्फोटांचा स्फोट झाला असं म्हणता येईल. संपूर्ण देशामध्ये 1.1% घटस्फोट असताना महाराष्ट्रात सुमारे 19% घटस्फोटाचे प्रमाण आहे. एकीकडे लाजिरवाणे मानल्या जाणारे घटस्फोट आता समाजमान्य होत चालले आहेत. वास्तविक जगातील घटस्फोटाच्या प्रमाणाचा विचार केला तर रशियामध्ये 73%, क्युबामध्ये 55%, युक्रेनमध्ये 70%, नेदरलँडमध्ये 48%, दक्षिण कोरियात 46% आणि अमेरिकेत 45%, सोबतच भारतामध्ये फक्त 1.1 म्हणजे 1% घटस्फोट भारतामध्ये होतो. डिवोर्स रेट इन इंडियाच्या संदर्भातून एक आकडेवारी नुकतीच जाहीर झाली आहे. त्यानुसार देशात घटस्फोटाच्या प्रमाणात टॉप 10 असलेल्या राज्यांमध्ये महाराष्ट्राचा नंबर 1 वर आलेला आहे. या टॉप 10 मध्ये आकडेवारीनुसार कर्नाटक राज्यात 11.7%, उत्तर प्रदेशात 8.8%, पश्चिम बंगालमध्ये 8.2%, दिल्ली प्रदेशामध्ये 7.7%, तामिळनाडूमध्ये 7.1%, तेलंगणात 6.7%, केरळमध्ये 6.6%, बिहारमध्ये 3.2% आणि मध्य प्रदेशामध्ये फक्त 3% घटस्फोट होतात. त्याच्या उलट महाराष्ट्रात हे प्रमाण 19 टक्क्यावर आले आहे. भारतात घटस्फोटाचे प्रमाण केवळ 1.1% एवढे कमी असताना महाराष्ट्रात 19 टक्क्यावर घटस्फोट होणे ही चिंतनीय बाब आहे. विशेष म्हणजे गेल्या 8-10 वर्षात हे प्रमाण वेगाने वाढत असल्याचे निष्कर्ष काढण्यात आला आहे. त्यातही मुंबई, पुणे, ठाणे आणि नागपूर अशा शहरांमध्ये घटस्फोटाचे प्रमाण हे 30 टक्क्यांपर्यंत गेलेले आहे.
वयोगट जर पाहिले तर 18 ते 44 वयोगटामध्ये घटस्फोटाचे प्रमाण सर्वाधिक आहे. यामध्ये सुद्धा घटस्फोट घेणाऱ्यांमध्ये पुरुषांचे प्रमाण हे 56.2% तर स्त्रियांचे प्रमाण हे 43.8% नोंदविले गेलेले आहे. शिक्षित, नोकरी करणाऱ्या जोडप्यांमध्ये घटस्फोटाचे प्रमाण ग्रामीण भागापेक्षा जास्त असून कौटुंबिक न्यायालयांमध्ये दररोज नव्या अर्जांची संख्या वाढत आहे. घटस्फोट वाढण्याची कारणे सुद्धा फार महत्वाची आहेत. यामध्ये असं समोर आलं आहे की संवादाचा अभाव, एकमेकांशी न बोलणे, गैरसमज वाढवणे, त्यानंतर अहंकार आणि स्वकेंद्री वृत्ती, त्यामध्ये मीच बरोबर अशी मानसिकता राहणे, आर्थिक स्वावलंबन, विशेषतः महिलांचे आर्थिक स्वातंत्र्य, त्यामुळे तडजोड न करण्याची वृत्ती, संयुक्त कुटुंबाचे विघटन म्हणजे सल्ला, संयम आणि मध्यस्थी कमी होणे, सोशल मीडिया आणि मोबाईलचा प्रभाव, कामाचा ताण आणि वेळेचा अभाव आणि या सर्व गोष्टीमुळे घटस्फोटाचे प्रमाण वाढते आहे. समाजात वाढत असलेले घटस्फोट हा केवळ दोन व्यक्तींचा विषय नाही, तर संपूर्ण समाजाच्या मूल्यांचे प्रतिबिंब आहे. आधुनिकतेसोबत नात्यातील समज, संयम आणि संवाद यांचा समतोल राखणे हे गरजेचे आहे. तर करावयाच्या उपाययोजनामध्ये लग्नपूर्वी समुपदेशन, वास्तववादी अपेक्षा ठरवणे, कौटुंबिक समुपदेशन केंद्र वाढविणे, संवाद कला व भावनिक शिक्षण शालेय स्तरावर समाविष्ट करणे, तसेच कुटुंब प्रेम, सहनशीलता आणि परस्पर आदर यांची मूल्य संवर्धन करणे, लग्नानंतर पती पत्नीने परस्परांशी कसे वागावे याबद्दलचे शिक्षण देणाऱ्या सामाजिक संस्थांही अस्तित्वात यावयास पाहिजे. घटस्फोटाचे गौरवीकरण न करता समजूतदार दृष्टिकोन घेणे ही खूप महत्वाची बाब असून प्रसार माध्यमांनी सुद्धा ही जबाबदारी स्वीकारायला पाहिजे. मला शेवटी एक शेर आठवतो. पहले रिश्ते निभाए जाते थे हर हाल में, अब रिश्ते तोड़े जाते हैं बस एक सवाल में, अब रिश्ते तोड़े जाते हैं बस एक सवाल में. नमस्कार.